Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसकर माध्यमिक विद्यालयात शिक्षक पालक सभा उत्साही वातावरणात संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालयात शैक्षणिक वर्षातील पहिली शिक्षक पालक सभा उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, सचिव जयंतीलाल शहा, संचालिका सविता परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे, सर्व शिक्षक पालक उपस्थित होते. प्रतिमा पूजनानंतर संगीत विभागाने अतिशय सुंदर असे स्वागत गीत सादर केले. प्रास्ताविक विभाग प्रमुख बाळासाहेब चोपडे यांनी केले. इयत्ता पाचवी आठवी स्कॉलरशिप परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी, दहावीतील पहिले तीन क्रमांक, ब्रेन डेव्हलपमेंट परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी परीक्षा विभाग प्रमुख आनंदराव सावंत यांनी शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य, शालेय परीक्षा यांची सविस्तर माहिती दिली. बळीराम पोतदार यांनी वर्षभरातील विविध सांस्कृतिक कार्यक्रम या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. क्रीडा शिक्षक संदीप सावंत यांनी सर्व स्पर्धांची माहिती दिली. अटल टिंकरिंग लॅब याविषयी विज्ञान विभाग प्रमुख प्रज्ञा बिराज यांनी सर्व माहिती दिली. स्कॉलरशिप, सर्व शाळाबाह्य परीक्षा, नवोदय परीक्षा महत्त्वाच्या आहेत. पालकांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी बसवावे. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा याची माहिती यावेळी देण्यात आली. शिक्षक पालक सभेसाठी सर्व शिक्षक पालक बहुसंख्येने उपस्थित होते.
शिक्षक, शिक्षिका, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी यांना धन्यवाद देतो की या विद्यालयामध्ये विद्यादानाचं काम अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. प्रत्येक वर्षी या विद्यालयाची विद्यार्थी संख्ये विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ होताना आपल्याला दिसते आहे आणि ही आपल्या विद्यालयाला अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे संस्था चालू करताना अनेक अडचणी येतात, अनेक अडचणी येतात. त्या अडचणीवर मात करून आपले संस्थेचे सर्व पदाधिकारी हे प्रयत्न करतात आणि त्या अडचणीतून दूर करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी विडा उचललेला आहे. या विद्यालयाची प्रगती वारंवार सतत आकाशाकडे झेप घेणारी झालेली आपल्याला पाहायला मिळते.